ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. उसने दिलेले पैसे मागितल्याच्या कारणावरून आरोपींनी अक्षय सोडनर याला लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील उमरे परिसरात 18 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय सुधाकर सोडनर हा तरुण डंपर चालक असून तो राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड इथे राहावयास आहे. 18 एप्रिल रोजी सकाळी 9च्या सुमारास अक्षय सोडनर हा डंपरमध्ये डिझेल भरण्यासाठी उमरे स्टँडपासून जात होता. तेव्हा अक्षय काळे यानं डंपर थांबवला आणि म्हणाला की तू मला उसने दिलेले 7800 रुपये तुला मी कधीच देणार नाही, ते तू मागू नकोस आणि परत उमरे गावामध्ये दिसायचं नाही. तेव्हा अक्षय सोडनर त्याला म्हणाला की माझे ते कामाचे पैसे आहेत, ते तू मला दे. तेव्हा अक्षय काळे आणि इतर आरोपींनी अक्षय सोडनर याला शिवीगाळ करून दमदाटी केली आणि लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे आणि त्याच्या गळ्यामधील 1 तोळा वजनाची सोन्याची चेन, पॅन्टच्या खिशामधील 2200 रुपये काढून घेतले. तसेच आरोपी संगीता काळे म्हणाले की माझ्या नवऱ्याला औषध पाजून मारून टाकून तुझ्या नावानं चिठ्ठी लिहून ठेवेल अशी धमकी तिनं दिली. तर अक्षय सुधाकर सोडनर याच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी अक्षय भाऊसाहेब काळे, भाऊसाहेब दशरथ काळे, संदीप भाऊसाहेब काळे, संगीता भाऊसाहेब काळे या 4 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.